नमस्कार मित्रांनो, नमस्ते. तर आजपर्यंत भावा ह्यांनी अन्याय केला, तर तुम्ही म्हणसाल काय केलं काय?
अयो, अन्याय कशाचा? आता तू पवायला चाललाय, मी म्हणलं मी नाही येत पवायला, तर अन्याय कशाचा?
पवाय नाही, तू आजपर्यंत गरिबी का मला दाखवली?
कशाची गरिबी?
गरिबी एवढं मोठं तुला पद आहे हे आज मला माहीत झाले, जेव्हा दाजीने तुला गाडीला बांधलं तेव्हा. तो मला का सांगितलं इतक्या दिवस?
काय?
काय अरे
अरे एक सही करायची फक्त, त्याला काय?
मित्रांनो, मला माहित नव्हतं माझी बहीण एवढ्या मोठ्या पदावर आहे या. आज माहित झालं आज. आणि आज मला पूर्ण युट्यूब फॅमिलीला सांगायचंय, ही खायचं दात वेगळं आणि दाखवायचं वेगळं दात आहे तिचं. गरिबी दाखवती बाबा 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 बाबा, गाव हलवती ही गाव. आता तुम्ही म्हणता काय
गरिबी कशाची दाखवली?
अरे पण एवढं मोठं पद आहे माझ्यापासून तो लपून ठेवलं. आज तुला सांगतो, हा मी काय कोणाच्या अंगावर गेलो असतो फिसतो काय माझी बहीण ह्या पदावर आहे म्हणून. हा काय का अवघड आहे या. आता तुम्ही माणसानं कुठलं मोठं पद आहे या? काय नाही, बचत गटाचे काय सचिव
सचिव.
सचिव.
ती मला पहिले
ते कसलं पद, कशाचं पद?
एक
वायता घेत तिथं जाऊन सह्या करायच्या.
गावात एक बचत गट काढलाय
बचत गट.
बुचत.
हे बाया बायांचा. तर ही सचिव ही आज मला माहीत झालंय. पण मला तिला काय प्रश्न विचारायचा, अध्यक्ष कोण आहे?
अध्यक्ष आहे गावातले एक जण.
गावातले एक जण. ही तुला माहित आहे का ही सचिव म्हणजे ह्याचं काम मला सांगतो फक्त, बाकीचं मी बघतो.
काम होय.
हा सांग.
काय प्रत्येक चेक वरती सह्या करायच्या, तिथं आपले सह्या असले तर पैसे निघतात. नंतर ना तिथं पैसे कोणी जमा केलं नाही केलं गटात भरायला ते बघायचं.
कोणी नाही भरलं तो भरायचं दाजीकडनं घेऊन.
<laughs> ती काय का का ना आपण त्या बायकांकडनं पैसे जमा करायचं आणि हप्ता टायमाच्या टायमाला जातात का नाही ते बघायचं. जी पैसे उचल घेतली ना आपण, त्याचा हप्ता टायमाच्या टायमाला जातात का नाही, सगळ्यांनी दिलेत का नाही ती बघायचं, बँकेत तिथं जमा करायचं तेवढं सगळं पैसे.
हा अरे बापरे, माझे देवा थांबव थांबव जरा माझ्या बहिणीच जरा आनंद मावाने आनंद.
लय वायता घेत मला ते सह्या करा, मी नको म्हणलेलं मला.
मित्रांनो, अध्यक्षाचं काम असतंय समजा जेवढी संघटना आहे ह्याच्यावर निरीक्षण करणं, ठेवणं, कोणाची तक्रार काय तिथवर समजा हँडल करणं. नुसतं मोठ्या मोठ्या कामाला अध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष नसल्यानंतर उपाध्यक्ष काम बघतो. त्याखाली तुम्हाला सांगतो आला सचिव. सचिवचं काम असतंय की पूर्ण संघटनेचा हिशोब 1 रुपयापासून आतापर्यंत किती देवाण घेवाण झालं, दळणवळण जेवढं झालं ती समध्या हिशोब त्याने ठेवणे, शिल्लक किती राहिले देणं घेणं. परत उपसचिवचं, सचिव नसलं तर उपसचिव, संघटक, संघटना म्हणजे पूर्ण सर्वांना एकत्र आणून एक पुढं चालणं, त्याला संघटक म्हणतात. ही असं ती तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये बरेच पद असतात, त्यामधलं पद म्हणजे ताईचं सचिव पद आज हे मला माहीत झालेलं आहे. तर हे काय भारत देशाचं का कशाचं हे मग ते किती देशापुरतं आहे का तालुकापुरतं का राज्यापुरतं का अशा?
म्हणजे हे आपल्या आपल्या तालुक्यातच आहे, या देशापुरतं नाही.
फक्त गाव गल्लीपुरतं.
हा,
गल्ली.
सॉरी मित्रांनो, गैरसमज झाला माझा, त्यांच्या गल्लीपुरतं आहे फक्त ते.
आपलं आपलंच आहे.
10 बाया आहेत फक्त.
तो असलं एवढं मोठं मला लपून ठेवते त्याच्या आईला सकाळ. आता म्हणजे मी कोणाच्या अंगावर फिंगावर बारामतीत गेलो तर तू मिटवणार हा?
अरे माझ्यापेक्षा तू मोठा अध्यक्ष आहे, मी काय मिटवणार?
होय होय होय. मग ती कस, मग हे कसले मग भांडणाचं नाही वय?
नाही नाही, भांडणाचं नाही.
मग ही बचत गट म्हणजे काय?
बचत गट म्हणजे काय?
ती पैसे घ्यायचं द्यायचं, ती 20-20 रुपये गोळा करायचा. आयो,
अहो पोरगी उठत गप्प बसा.
आणि तू माझ्या बायकोला सोडून, वहिनीला सोडून तू असली चानस. तिला कुठल्या तरी कोपऱ्यात उभा करावं, तिला कुठल्या तरी कोपऱ्यात उभा करावं, तिच्या नावचं पुस्तक खोलावं. हा,
ये ग, तुझं नाव घेते तिथं.
तिला पहिले बँकवाल्याने उचलून नेलं तेव्हा तिची जिरली. हा?
कशामुळे नेलत?
हा?
कशामुळे?
तिला कारभारण केलं घरचं, घरची कारभारीण अशी केली, अशी 10ला चावी दिली, 2ला चावी हरवली, 3ला निळी काळी केली, परत 4ला चावी हुडकली, पुन्हा पद रिटर्न दिलं.
होय. हा.
नाही तर मग दाजी लगेच म्हणलं होतं गावातली 4 माणसं गोळा करा आणि ती मोठी मोठी लोक सवितराजे बसले हे ती समधी आणि बसून बसवा मिटिंग, मला काय ही काय आज हे नकोय घराची कारभार. पण दाजी मला हिला केलतीच कधी, ती मला पहिलं सांग. म्हणलं केलती, झोपीत केलती म्हणलं. आणि तेव्हा ती, आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ बँकवाली आली, बँकवाल्यांना म्हणली <coughs> मला म्हणली वाघ मारे मी चला गाडीत बसा.
हं,
म्हणलं मी नाही अध्यक्ष, ती समजा कारभार तिच्या हातात उचला म्हणली तिला.
हं, हं.
ती म्हणली शेवटची इच्छा काय तर म्हणली पोरगी पाजायची,
गप्पा तो काय पण नको बोलत जाऊ, तिला दाखव.
उचलली गाडी टाकली. मग ही म्हणून मी काय म्हणतोय, दाखव की पूर्ण तोंड दाखव, अर्ध तोंड उजवा डोळा तर दाखव.
मामी.
बाई, अशा प्रकारे मी काय म्हणतोय, तू खा पण माझ्या बायकोला कमी कमी थोडं तर कुठतरी सहाय्यक म्हणून तरी घाल खाली.
चार्जिंग नाही, लाईट नाही राहतो, ग बस. लाईट नाही.
हा, मेडिकल आरोग्य काहीतरी काय असतंय त्यात बरेच पद, सचिव, संघटक, उपसंघटक हे.
अरे घेतो असं बोलवलं की जावं लागतं, ह्याचं पैसे काढायचं, त्याचं सह्या करायला आणि ते मी नको म्हणलं होतं माहितीये का?
काय होतंय काय?
आता कोणाला तरी पैसे काढायच्यात.
मला नव्हतं सचिव व्हायचं नव्हतं, काहीच व्हायचं नव्हतं. मला फक्त माझा बचत गट पैसे भरायचं आणि मोकळं व्हायचं. झंझट नको, डोक्याला ताप नको, कुणी दिलं का नाही दिलं का, इथं सही कर तिथं सही कर, मला काय सुद्धा नव्हतं पाहिजे.
काय टेन्शन घेऊ नको. कुणी तुला धरून ठेवलं, घरात बांधलं फिरलं, कुठं गुतली फिटली तर मला फोन कर, येतो मी.
त्या गटातल्या बायकांनी सगळ्यांनी मनानेच केलंय मला. मी तर म्हणलं पण नाही मला पाहिजे म्हणून, मी बघते देखरेख म्हणून. मी म्हणलं पण नव्हतं.
हा तसलं वाढवा की रे 10-10 रुपयाने, अजून 30-30 रुपये करा की.
50-50 आहे.
50-50 रुपये.
हा.
हा मग काय काय नाही टेन्शन. 50 रुपये 6 महिन्याला भरायचं मित्रांनो. आणि जर आठवडा आहे वय, महिना 200 रुपये
आठवड्याला भरायच्यात बाबा, महिन्याला 200 रुपये. हा.
पोरगी उठायला लागले तुमच्या कालव्याने इथं असं मोठ्याने ओरडताय.
जर नाही भरलं तर हिची अंगलट
मग तेवढं तर हायच आहे की आता 50-50 हजार महिना उचललाय सगळ्या बायांनी.
मग अजित दादाचा मला मेसेज आलता की प्रियंकाचं तिकीट देऊ काय, हाय शिल्लक आहे.
बोला नाही कोणाला ऐकायचं.
हा म्हणलं तिकीट होय. नको म्हणलं, काय करायचं. हिला विचारलं, हे म्हणले बाई आणतीन हे असलं आमदार फिमदार नाही म्हणले. डायरेक्ट म्हणले माझा अमित शहा संघ कॉल असतोय म्हणले.
अच्छा.
अमित शहा केंद्र शासन मध्ये जाते म्हणली मी, आरोग्यमंत्री फिंत्री तसले हे असले असतं काय म्हणले.
झालं का तुमचं? झालं झालं का बोला?
हा माझं पण म्हणले रिक्षाला बांधायचं म्हणले.
नाही, आजच सुरुवात झाली व.
हा रिक्षाला बांधायचं म्हणले मला पण.
ह्यांना काय काम नाही बघ मामाला.
आणि म्हणलं तुला चिन्ह काय पाहिजेत, ए तुला चिन्ह काय पाहिजे सांग. हा होय
मग सांगा काय लागतं उठायला.
ए, चल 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 चल.
बर चला झालंय आता
थोडा माग पडलं उन्हात त्यात पण कालवा
नको जाऊ
तुम्हाला सांग.
कालवा करताय.
पवायला आता, कुठं उन्हात तानाचं लेकरांना.
आता बाबा चालला होता पवायला, पवायला जायचं होतं ह्याला.
अहो, ऊन पवायला जायचं असतंय.
दाजी म्हणतात उन्हात तानाचं कशाला जातं पवायला.
नाही जातो मी, डुबक्यात उडी मारून येतोय.
मी एकटीच आहे घरी. होय भाऊ.
काय नाही, इथं जर कोण आलं,
ताय पण चालल्या गावात.
थांबा, मामा
तिथं
इथं जर कोण आलं
सांगते तर.
पारधी येतात बाबा सारखे.
नाही कोण
नाहीत येत, जाऊ द्या.
येऊ दे, ते काय येऊन म्हणणार आहे, य य य य तारेने गोली मारे बघ, ये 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 अक्का दे ग जेवारी चित्र देत तिला संध्याकाळला, चित्र देत की ग यो ये मटाटानं कालवड ये मग डॅशकंड यो यो बो वो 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 यो नाही ना घरी.
बाया
ए
पोरगी उठली.
ए ताय दे ग थोड्या अक्का, ये दे ग तुला चित्र देत की ग यो यो मो तो बायो
गप्प काय जा जा बरं तिकडं. त्यांच्यातलं आहेत का तुम्ही?
यो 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 यो
येते.
जेव्हा मागा येते ती तर तुम्हाला सांगतो, जर हिला ही पळून जायचं का
सकाळी सकाळी चालती येते ते आपल्याकडं.
मग काय
सगळ्या जिकडं तिकडं झालं, हिला उठवून चालला तुम्ही. गप्प बसा तुम्ही.
यमडडन काले होड बघ
लेकरू झोपलं होतं.
जावा बरं तुम्ही तिकडं.
पवून ये यांना पवायला काय लावून ह्यांना साईडला बसव काय.
टावेल दे, टावेल दे. चला मी चाललो आहे मित्रांनो पवायला.
काय बावड्या.
आम्ही दोघीच आहे घरी काला पोहायला.
आणि आमचे अध्यक्ष आता कधी, आता उद्या तुझं पेपर लिहिणार का ते सही फी केलेली?
अरे अरे
होय दाजी, ती पेपर लिहिणार का आता सही फी केलेली?
माझ्या बाब्याला उठवलं काला उठून बाबा.
कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन सही करून येणार आहे.
काय ना.
पण 1.5 तास झालं नटती या.
आयो काय.
तिच्या तोंडाकडे पण कोण बघणार नाही, नुसतं खाली पेनकडे बघणार आहे. सही करून यायची. पण भावापासून पद लपवलं, मला वाईट वाटलं. काय नाही, चल जाऊ दे आता तिला, जा दमाने जाऊ आता.
अरे
तुम्ही जाऊ नका
जा, बाय बाय.
पवायला पवायला पण तू एकटा पव, ह्यांना कुणाला पवायला लावू नको.
पोहायला.
नाही, तिला वर बसवतो.
तू एकटा कुणाला आवडशील लेकरन हिन.
अरे पाणी वरच आहे, त्या डबक्याच्या पण वर आहे पाणी.
माहितीये नानांना विचार म्हणलं होतं मागाशी पण.
पप्पा, आपण गेलतो ना पांडू मामा, ही आपण ती टाकलेली ती त्यात.
ए जावा या लवकर हा, यांना काय आहे पवू नको हा.
चल जातो हा, बाय बाय. ठेव का?
तर चला चालले मी गावात आता. इथे गावात जाऊन तर हाय ती सगळी इथं.
हम्म.
हा, बावड्याने लय हसवलं, तोंड दुखायला लागलं. त्याला दोन शब्द बोल म्हणलं ना चल व्हिडिओ चालू करते, ती पूर्ण व्हिडिओच पूर्ण करून टाकतो. तर चला असू द्या, बाय इथे जाऊन.